टायगर ग्रुप महाराष्ट्रचे अध्यक्ष पैलवान डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून पंढरपूर शहरात टायगर ग्रुपच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. टायगर ग्रुप पंढरपूरचे तालुका अध्यक्ष अर्जुन तात्या जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपक्रम उत्साहात संपन्न झाले. यावेळी गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात वृद्ध लोकांसाठी मिष्टान्न भोजनाचे गोड जेवण खास नियोजन करण्यात आले होते. वृद्ध व्यक्तींना गोडधोड जेवण देऊन त्यांच्यासोबत वाढदिवसाचा आनंद साजरा करण्यात आला. त्याचबरोबर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. ह्यावेळी तीस ते चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. सामाजिक उपक्रमांच्या वेळी गुरुभाऊ राक्षे, आजीनाथ जाधव, महेश भैया माने, माऊली जाधव, सागर माने, श्रेयस बाबर आणि टायगर ग्रुपचे अन्य सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. टायगर ग्रुपने सामाजिक बांधिलकी जपत अध्यक्ष डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांचा जन्मदिवस गरजू लोकांच्या सेवेतून साजरा केल्याबद्दल पंढरपूरकरांकडून त्यांचे कौतुक होत आहे.